हॅलो.
हा.
हा दादा, आम्ही सिव्हिल मध्ये 6 वाजल्यापासून थांबलोय, ॲम्ब्युलन्स नाही आम्हाला. आम्ही कळमजुरीमधून बोलतोय.
काय नाव बाई?
हा.
नाव काय?
वैष्णवी मस्के.
अरे बाई,
आम्हाला नांदेडला अर्जंट मध्ये न्यायचंय.
लावला मला.
आलीच नाही ना गाडीत भाऊ, असं थोडं असते.
एक मिनिट माई, एक मिनिट, चालू ठेव, चालू ठेव. वैष्णवी पोले ना?
वैष्णवी मस्के.
आणि कुठं पाठवायचंय?
नांदेडला जायचंय आम्हाला.
कोण्या हॉस्पिटलला?
सिव्हिलला, विष्णुपुरीला.
बाई, विष्णुपुरीला काय होणार आहे माहिती तर?
आमच्याकडे लावायला तेवढे.
काय व्हायलंय तिला?
तिचे डेंग्यूची ताप आहे आणि पेशा कमी येतात, खूप कमी येतात.
वय किती आहे मुलीचं?
10 वर्षाची आहे.
10 वर्षाची.
हम्म.
बाई, तिकडं सिव्हिलला नेवस्तोवर इथं प्रायव्हेट मध्ये करायला लावू का?
हा. आम्ही गिरीच्या हॉस्पिटलमध्ये नेलं होतं, ते गॅरंटी घेईना झाले तर.
मग सिव्हिल मध्ये काय बाई, सिव्हिल मध्ये तर तिथं पेशंट म्हणजे आपल्या हातानं मारायचं का माहिती आहे नांदेडला?
पैसे लावत असाल तर सांगा, मग फोन करून बोलवा.
आ?
हो, खाजगी मध्ये दाखवतो.
नाही, खाजगी मध्ये इथं मग दाखवायला लावू का मी, सांग मला.
सांगा.
एक
पण पैसे नाहीत माझ्याकडे, एक रुपया नाही, मी रोज मजुरी करून खाणारी आहे.
वैष्णवी मस्के म्हणून पेशंट आहे अखिल, 10 वर्षाची मुलगी आहे. तिला डेंग्यूची ताप आहे.
पेशा पण कमी येतात.
पेशी कमी झाल्या आहेत तिच्या.
हा.
पेशी किती आहेत बाई?
20,000.
25,000 आहेत. ताप कमी झाली का बाई?
नाही झाली ताप कमी.
नाही, ताप नाही कमी झाली.
पण किती वेळची म्हणाली दादाला फोन लावणं, इतका वेळ मला दवाखान्यात ठेवला म्हणून.
नाही नाही, इकडं ऐक ना अखिल, गरीब परिस्थिती आहे, नांदेडला जायला त्याच्याकडे त्याची ऐपतही नाही. आता मग आपल्याकडे मी पाठवतो, जे काही लागत असेल ते मी पाठवून देतो, करून देतो. हा.
तुमच्या पाय पडतो भाऊ मी.
हो, ते प्लेटलेट मागून घेऊ आपण. हा, मी पाठवतो. वैष्णवी मस्के. बर, तू बाई लक्ष्मी केअर हॉस्पिटलला जा घेऊन.
आ. बर.
हॅलो.
हा.
चांगला हॉस्पिटल आहे, त्याच्यावर भरोसा ठेवा.
त्याच्यावर नाही, मी तुमच्या भरोश्याने नेणार आहे.
अरे बाबा, माझ्या भरोश्यावर मी सगळे पैसे मी लावतो बाबा. तुमच्या लक्षात आलं का?
हा.
पैसे मी लावतो, पण त्या तिथं त्या खाटीक खाण्यात त्या नांदेडला जर पाठव.